नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपलं कुटुंब हा आपल्या जीवनाचा सर्वात अविभाज्य भाग आहे. कुटुंबे आपल्याला सुरक्षिततेची, समर्थनाची आणि बिनशर्त प्रेमाची भावना देतात, जी आपल्याला इतर कोठेही मिळू शकत नाही. कुटुंब आपल्याला सुरक्षिततेची सर्वात मोठी भावना प्रदान करते. कठीण काळात आपल्याला मदत करण्यात आणि आपल्या भावना व्यक्त करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. हेच कारण आहे की लोकांना त्यांच्या कुटुंबात कोणत्याही प्रकारचे भांडण किंवा संघर्ष नको आहे, ज्यामुळे परस्पर मतभेद वाढू शकतात. खरे तर एक कुटुंब अनेक लोकांचे बनलेले असते. यामध्ये लहान मुले, वृद्ध, तरुण सर्व पिढ्यांचा समावेश होतो आणि प्रत्येक व्यक्ती एकमेकांपासून पूर्णपणे भिन्न आहे. म्हणून समज आणि विचारांमधील फरक ही एक सामान्य गोष्ट आहे. प्रत्येक कुटुंबात लहान लहान भांडणे किंवा वाद होत राहतात. अनेक जण मिळून हे प्रश्न सोडवतात आणि काही लोक प्रयत्न करूनही घरात होणारी भांडणे थांबवू शकत नाहीत. काही काळानंतर ही भांडणे वाढतच जातात आणि या त्रासामुळे कौटुंबिक शांतता आणि सौहार्द नष्ट होऊ लागतो. तर गृहकलह कशामुळे होतं ते पाहूया. आपण अनेकदा पाहतो की कुटुंबातील सदस्य कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडतात, मात्र त्यामागे मोठे आणि ठोस कारण असेलच असे नाही. कधीकधी अगदी छोट्या छोट्या गोष्टीही या भांडणांना कारणीभूत ठरतात. आनंदी वातावरण अचानक तणावपूर्ण बनते. अशा परिस्थितीत लोक चिंताग्रस्त होऊ लागतात. या वातावरणाचा कोणत्याही कुटुंबावर मानसिक आणि आर्थिक परिणाम होऊ शकतो. पितृदोष किंवा ग्रहदोष ही या त्रासामागील मुख्य कारणे आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीवर आधारित ग्रहांची दिशा व्यक्तीवर खूप प्रभाव टाकते. जर ग्रहांची स्थिती सकारात्मक नसेल तर कुटुंबात कलह किंवा त्रास होतो. त्यामुळे ते सोडवणे अत्यंत गरजेचे आहे. आता घरगुती त्रासावर उपाय पाहूया. जर तुमच्या घरात खूप घरगुती वाद होत असतील आणि तुम्हाला त्याचे निराकरण करायचे असेल तर खाली काही सोपे उपाय दिले आहेत. या ज्योतिषीय उपायांच्या मदतीने तुम्ही तुमच्या कुटुंबात शांतता परत आणू शकता. पहिला आहे, मिठाच्या पाण्याने घराला पोछा मारावा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कुटुंबात आपसात भांडणं वाढत आहे तर सकाळी पोछा लावताना पाण्यात थोडे मीठ मिसळा. मिठाच्या पाण्याने घर पुसल्यास घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. लक्षात ठेवा, हा उपाय गुरुवार आणि शुक्रवारी करू नये. हा उपाय तुमच्या मन आणि मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतो व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात निर्माण करतो. दुसरं आहे, अंथरुणावर खाऊ नये किंवा कॉटवर बसून, पलंगावर बसून जेवण करू नये. हिंदू धर्मात अशा अनेक मान्यता आहेत ज्यांचे पालन लोक प्राचीन काळापासून करत आहेत, परंतु सध्या त्यांचे पालन करण्यास सक्षम नाहीत. जसे बेडवर बसून अन्न खाणे किंवा बाहेरून शूज आणि चप्पल घरात आणणे. या सर्व गोष्टी घरात समस्या आणि संकटांना आकर्षित करतात. त्यामुळे जेवताना बेडवर बसू नका आणि घरात शूज किंवा चप्पल आणू नका, हे लक्षात असू द्या.
नंतर तुपाचा दिवा जरूर लावावा. घराच्या मंदिरात किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी तुपाचा दिवा लावावा. सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दिव्याची ज्योत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दररोज दिवा लावणे आणि प्रार्थना केल्याने संपूर्ण कुटुंबासाठी आनंदी आणि सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकते. नंतर आहे सत्यनारायण भगवानची कथा. घरात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी सत्यनारायण कथा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ही कथा वेळोवेळी करणे घर आणि घरात राहणाऱ्या लोकांसाठी खूप शुभ मानले जाते. सत्यनारायण हे भगवान विष्णूचे रूप आहे. यामुळे जो कोणी या कथेचे आयोजन करतो त्याच्या घरात, कुटुंबात आणि जीवनात सुख समृद्धीची कमतरता कधीच नसते. नंतर आहे हनुमानजींची पूजा. मंगळवारी हनुमानजींची पूजा करून पंचमुखी दिवा लावा. हनुमानाची पूजा केल्याने कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. याशिवाय हनुमानाचा ओम नमो भगवते हनुमते नमः या मंत्राचा जप जरूर करावा. मन शांत ठेवण्यासाठी आणि कौटुंबिक त्रास दूर करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी मानला गेलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.